असं म्हणतात का शेती हा व्यवसाय सर्व निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्ग हा फार लहरी असतो.
हं, हं, हं.
मग डाळिंबाची शेती करणाऱ्या शेतकऱ्याने किती वर्ष सतत डाळिंब केलं पाहिजे किंवा मध्ये काही रोटेशनमध्ये पीक घेतलं पाहिजे? पण असं होतं ना की ह्या वर्षी भाव नाही मिळाला, चला अजून एकदा डाळिंब करू, अजून नाही मिळाला पुढच्या वर्षी करतो.
हां, हां, हां.
मग तो मोह कधी टाळायचा आणि मध्ये ब्रेक कधी घ्यायचा?
नाही, आता डाळिंब जे आहे सर, डाळिंब हे बहुवार्षिक पीक आहे. म्हणजे तुम्ही एकदा लावलं की अगदी दहा वर्ष, काही लोक पंधरा वर्ष, वीस वर्षापर्यंत घेऊ शकतात. फक्त डाळिंब पिकामध्ये आपण आंतरपीक असेल, पट्टाफेर पद्धतीने पिकं असेल, मिश्र पीक आहे, हे आपण घ्यायला पाहिजे. जे सहचारी पिकं आहेत ते सहचारी पिकां पिकांचा जर आपण समावेश जर बहुवार्षिक पिकांमध्ये केला तर सगळ्यात महत्त्वाचं कीड आणि रोग नियंत्रण होतो. दुसरं, जमिनीला एक प्रकारचे आच्छादन आपल्याला राहतं, ज्याच्यामुळे आपला सेंद्रिय कर्ब आहे त्याचं ऑक्सिडेशन होत नाही. तिसरं महत्त्वाची गोष्ट की जमिनीमध्ये ओलावा राहतो. ओलावा राहिल्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये जे महत्त्वाचे बॅक्टेरिया आहेत, नायट्रोकोकस आहे किंवा ॲझोटोबॅक्टर आहे, नायट्रोसोमोनास आहेत, जे बॅक्टेरिया अन्नद्रव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करतात, हे बॅक्टेरियांचं प्रमाण टिकून राहतं, आर्द्रता टिकून राहते. त्याच्यामुळे बहुवार्षिक म्हणजे डाळिंब पिकामध्ये आपण आंतरपिक पद्धतीने, पट्टाफेर पद्धतीने, मिश्र पद्धतीने पिकं केली पाहिजे.